Swati's Marathi रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपल्याला बनवायची मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. नेहमी आपण ज्या पद्धतीने मटकीची भाजी तयार करतो त्यापेक्षा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपल्याला मटकीची ही भाजी तयार करायची आहे. त्यामुळे मटकीची भाजी आपली चविष्ट तर होतेच, सोबतच मटकीची जी ग्रेव्ही आहे ती देखील एकदम छान घट्ट अशी तयार होते. तर मी या ठिकाणी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मटकीला छान असे मोड आलेले आहेत. मटकी आपण घरीच मोड आणून तयार करून घेतलेली आहे. आता मटकी आपण छान स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. मटकी आपल्याला कुकरला न शिजवता एखाद्या पातेल्यामध्ये किंवा एखाद्या सॉसपॅनमध्ये आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. 70 ते 80% आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे. पातेल्यामध्ये आपण मटकी टाकून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा आपण या ठिकाणी मीठ टाकून घेतलेलं आहे. पाव चमचा आपल्याला यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. मटकी आपण पाण्यामध्ये छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता मटकी आपल्याला शिजवण्यासाठी गॅसवरती ठेवायची आहे. फक्त 60 ते 70% आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे. भाजीसाठी आपल्याला या ठिकाणी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता वाटणासाठी मी या ठिकाणी एक मीडियम साईजचा कांदा आपण पातळ असा उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. सोबतच मी या ठिकाणी एक टमाटर घेतलेला आहे. खोबऱ्याचे काही काप घेतलेले आहेत. लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1.5 इंच अद्रकचा तुकडा मी छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कडीपत्त्याचे काही पानं घेतलेली आहेत. खोबरं आणि कांदा आपल्याला तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. कढईमध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला कढईमध्ये खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचे काप आपल्याला छान डार्क रंगामध्ये तळून घ्यायचे आहेत. छान डार्क रंगामध्ये मी खोबऱ्याचे काप परतून घेतलेले आहेत. आता आपल्याला खोबऱ्याचे काप काढून घ्यायचे आहेत. कढईमध्ये मी कांदा घालून घेतलेला आहे. कांदा देखील आपल्याला छान डार्क रंगामध्ये तळून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग पूर्णपणे डार्क होत नाही तोपर्यंत आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे. कांद्यामधील जो कच्चेपणा आहे तो पूर्ण आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. कांदा देखील मी या ठिकाणी छान असा परतून घेतलेला आहे. कांद्याचा जो रंग आहे तो पूर्णपणे बदललेला आहे. आता यामध्ये आपण अद्रक आणि लसण टाकून घेतलेला आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. मटकी देखील आपली 60 ते 70% शिजलेली आहे. मटकी बोटाने तोडल्यानंतर सहजच तुटत आहे. मटकी देखील छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. आता मिक्सरला आपल्याला हे वाटण बारीक करून घ्यायचं आहे. टमाटा आपल्याला भाजून न घेता कच्चं वापरायचं आहे. मिक्सरच्या जारमध्ये आपण तळून घेतलेला कांदा घालून घेतलेला आहे. खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे आहेत. टमाटर घेतलेले आहे ते टमाटर आपल्याला यामध्ये घालायचं आहे. टमाटा आपण कच्चं वापरलेला आहे. खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत. यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. जसे की मी तुम्हाला म्हटलं होतं की भाजी आपल्याला थोड्या वेगळ्या पद्धतीने तयार करायची आहे. भाजीच्या मसाल्यामध्ये आपल्याला एक वेगळा पदार्थ ॲड करायचा आहे, तो म्हणजेच उकडून घेतलेली मटकी. आणि हे वाटण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं. वाटणामध्ये मटकी टाकल्यामुळे भाजीला चव छान येते आणि आपल्या भाजीला घट्टपणा देखील छान होतो. त्यासाठी आपण या ठिकाणी वाटणामध्ये शिजून घेतलेली मटकी टाकून घेतलेली आहे. मिक्सरला आपण हे वाटण छान असं वाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता भाजीला आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे.
भाजीसाठी आपण तेल थोडंसं जास्त वापरलेलं आहे. तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही कमी देखील तेल वापरू शकता. तेल छान तापलेले, यामध्ये मी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान फुटल्यानंतर आपण यामध्ये जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरेही आपले छान फुललेले आहेत. आता आपल्याला यामध्ये कढीपत्त्याचे काही पानं टाकून घ्यायचे आहेत. कढीपत्ता छान तळलेला आहे. तयार करून घेतलेले जे वाटण आहे ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण मटकीचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला याला सतत हलवायचं आहे, नाहीतर आपले हे वाटण बुडाशी चिटकू शकतं. यामध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. एक चमचा मी यामध्ये कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. कांदा लसूण मसाला आपण घरी तयार केलेला आहे. कांदा लसूण मसाल्याची रेसिपी देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. एक चमचा आपण यामध्ये लाल तिखट टाकलेला आहे. अर्धा चमचा मी यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेला आहे. अर्धा चमचा मी यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे. आता तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. मसाला आपण छान असा परतून घेतलेला आहे. मसाल्यामधून तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये शिजून घेतलेली जी मटकी ती मटकी टाकून घ्यायची आहे. मटकी शिजवलेलं जे पाणी आहे ते देखील आपल्याला भाजीमध्ये वापरायचं आहे. त्याचबरोबर मिक्सरच्या जारमध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, ते देखील पाणी आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला कितपत भाजी पातळ हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. मटकी आपली शिजलेली आहे, त्यामुळे आपल्याला मटकी जास्त शिजवायची नाही. 1 ते 1.5 ग्लास आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. भाजीला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून 5 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. भाजीला उकळी आलेली आहे. भाजीवरती मस्त तेलाची तरी आलेली आहे. मस्त झणझणीत अशी आपली ही मटकीची भाजी तयार होते. भाजीला आपण परत एकदा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिट आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिट झालेले आहेत. मटकी आपली छान शिजलेली आहे. ग्रेव्ही तुम्ही बघू शकता मस्त घट्ट झालेली आहे. यामध्ये आपण शिजवलेली मटकी टाकल्यामुळे आपल्या भाजीच्या रस्स्याला छान दाटसरपणा आलेला आहे. नेहमीच्या मटकीच्या भाजीपेक्षा या भाजीची चव एकदम मस्त अशी येते. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. झणझणीत अशी आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये चिवडा टाकून खाऊ शकता. तर भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत ही भाजी मस्त लागते. नेहमी आपण ज्या पद्धतीने मटकीची भाजी तयार करतो त्यापेक्षा वेगळ्या चवीची आपली ही मटकीची भाजी तयार होते. एकदा तुम्ही नक्कीच माझ्या या पद्धतीने भाजी तयार करून बघा. भाजी एकदम चविष्ट होईल. घरातल्या प्रत्येकाची ही भाजी फेवरेट होईल, एवढी चविष्ट आपली ही भाजी तयार होते. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.